आजरा तालुक्यातील मुलामुलींची झेप दिल्लीच्या तख्तापर्यंत, राष्ट्रपती व पंतप्रधानांच्या उपस्थितीत पार पडलेल्या आर डी सी परेडमध्ये सहभाग. भारतीय प्रजासत्ताक दिनी दिल्ली येथे राष्ट्रपती व पंतप्रधानांच्या उपस्थितीत पार पडलेल्या आर डी सी परेडमध्ये सहभागी झालेल्या हत्तीवडे येथील सानिका शंकर पाटील, मोरेवाडी येथील विठ्ठल धडाम व आजरा येथील प्राजक्ता केसरकर या तीन छात्रसैनिकांचा गौरव समारंभ हत्तीवडे येथे आजरा साखर कारखान्याचे संचालक विष्णुपंत केसरकर यांच्या अध्यक्षतेखाली व माजी सरपंच आणि आजरा साखर कारखान्याचे संचालक संभाजी पाटील हातिवडेकर या सरपंच सौ शकुंतला सुतार व मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी बोलताना विष्णुपंत केसरकर म्हणाले, शालेय जीवनापासून विद्यार्थ्यांमध्ये देशप्रेम अंगी बाणवण्याची गरज आहे. ग्रामीण भागातील या विद्यार्थ्यांनी अत्यंत कष्टाने आणि मेहनतीने तालुक्याचा झेंडा दिल्ली दरबारी फडकवला आहे. कष्ट आणि मेहनतीच्या जोरावर यापुढेही त्यांनी तालुक्याचा नावलौकिक वाढवण्यास हातभार लावावा असे आवाहन करत आजरा तालुक्याच्या दृष्टीने सानिका पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांना दिल्ली दरबारी मिळालेला सन्मान ही अभिमानाची गोष्ट असल्याचंही स्पष्ट केले. हत्तीवडे येथील माजी सरपंच संभाजी पाटील यांनी या विद्यार्थ्यांचे कौतुक करून त्यांना पुढील शिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी पदाधिकारी, रोजरी इंग्लिश स्कूलचे शिक्षक वर्ग, मान्यवर आणि ग्रामस्थ उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Ajara.